नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशू तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे वैशूज कॉर्नरमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी देव स्वच्छ करण्यासाठी एक साधी आणि सोपी पद्धत दाखवणार आहे. शास्त्रीय पद्धतीने देव कसे साफ करायचे आज हे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघा, बऱ्याच वेळेस आपण पितांबरी किंवा केमिकलयुक्त पावडरने देव साफ करत असतो, पण अशा काही सणावारांना किंवा काही विशिष्ट दिवशी देव असे केमिकलनी न घासता आपण त्यांच्यासाठी एक उटणं बनवणार आहे. आता लवकरच नवरात्रीला सुरुवात होणार आहे, तर अशातच देव 10 दिवस कोणी धुवत नाही, तर केमिकलने धुतलेले देव हे लवकर काळे पडतात. म्हणून मग अशा पद्धतीने आपण देव उजळवायचे आहे. हे देव उजळवण्याची शास्त्रीय पद्धत आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी घेतलेली आहे. त्या वाटीमध्ये 2 चमचे आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे आणि त्यात घरचं म्हणजेच घरी बनवलेलं दही घालून घ्यायचं आहे, कारण घरी बनवलेलं दही हे आंबट असतं, म्हणून शक्यतो घरीच लावलेलं दही यात वापरायचं आहे. आणि त्यात लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि थोडीशी हळदही घालायची आहे. हळदीने देवांना छान असा पिवळा रंग येतो. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. तर इथं मी थोडीशी पिठी साखर पण घेतलेली आहे. ही साखर स्क्रबचं काम करेल. तर सर्वात आधी मूर्ती थोडीशी ओली करून घ्यायची आणि लिंबूच्या सालीच्या साहाय्याने तयार केलेलं उपटण आपण मूर्तीला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि मूर्ती तशीच ठेवून द्यायची. अशा प्रकारे तुम्ही सर्व मूर्तींना उपटण लावून घ्यायचं आहे. हे तुम्ही हातानेही लावू शकता. त्याच्यानंतर आपण जी पिठी साखर घेतलेली आहे त्याने मूर्तीला चोळून घ्यायचं आहे. म्हणजे जे डिझाईन आहे त्यामध्ये कुंकवाचे, हळदीचे जे डाग असतात ते निघून जातात. तर अशा प्रकारे मी सर्व मूर्तींना पिठी साखर चोळून घेते. तर इथे मी कोमट पाणी घेतलेलं आहे, कारण दह्यामध्ये थोडासा तेलकटपणा असतो, तर कोमट पाण्याने तो निघून जातो. तर इथे मी देव पाण्याने आधी धुवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर देव आपल्याला कोमट पाण्यात ठेवून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी एक एक करून सर्व देव धुवून घेऊन कोमट पाण्यात ठेवून घेणार आहे. तर कोमट पाण्यात मी थोडेसे फुलांच्या पाकळ्याही ठेवून घेतलेल्या आहे. तर अशा प्रकारे मी सर्व देव एक एक करून व्यवस्थित धुवून घेते.
त्यानंतर कोमट पाण्यानेही देव स्वच्छ करून आपल्याला एका स्वच्छ कपड्याने देव लगेच पुसून घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून त्याच्यावर कुठलेही पाण्याचे डाग राहणार नाही. देव लगेच साफ केले तर त्याच्यावर लवकर डाग पडत नाही आणि ते 10 ते 15 दिवस असेच राहतात. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही लगेच देव कोरडे करून एका ताटात ठेवून घ्यायचे आहे. तर बघा, नवरात्रीच्या दिवशी सर्वात पहिले आपल्याला आपले देवघर स्वच्छ करून घ्यायचं आहे. घराची साफसफाई करून घ्यायची आहे, घरातील जाळे काढून घ्यायचे आहे, मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे, देवघरही स्वच्छ करायचं आहे आणि त्याच्यानंतर देवही स्वच्छ करून घ्यायचे आहे. तर देव स्वच्छ करताना ब्रशचा वापर अजिबात करायचा नाही, देव हाताने स्वच्छ करायचे. त्याच्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. देवघरातील फोटो स्वच्छ करून घ्यायचे, त्यांना गंध अक्षदा लावून पूजा करून घ्यायची. त्याच्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर देवांसाठी विड्याची पानं ठेवायची आहे. प्रत्येक देवासाठी विड्याचं पान आपल्याला ठेवायचं आहे. तर बघा, आता देवांना आंघोळ कशी घालायची, तर एका तामणात एक छोटासा चौरंग ठेवून त्यावर आपल्याला देवांच्या मूर्ती ठेवून घ्यायच्या आहे. प्रत्येक देवांना पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. हे पंचामृत दूध, दही, साखर, मध आणि तूप यापासून बनवायचं आहे. त्यानंतर देवांना कोमट पाण्याने आंघोळ घालायची आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व मूर्तींना पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यांची विड्याच्या पानावर स्थापना करून घ्यायची आहे. देवांना चुकीच्या पद्धतीने आंघोळ चुकीच्या पद्धतीने घातल्यावर आपल्या घरावर दोष लागतो. त्यामुळे देवांना आंघोळ घालण्याच्या बाबतीत काही नियम आहेत. आपण बरेच जण हे देवांना स्वच्छ करण्यासाठी त्यांना खाली ठेवतो, तर ही पद्धत एकदम चुकीची आहे. आपण सर्व देवी देवतांना तामणामध्ये ठेवतो आणि वरून मग पाणी घालतो, परंतु हे पाणी घालताना हे दुसऱ्या देवांवरही हे पाणी जात असते, म्हणजे त्यांचे ते पाण्याचे शिंतोडे हे दुसऱ्या देवांवर देखील जात असतात. म्हणूनच देवांना एक सोबत कधीच आंघोळ घालायची नसते. देवांना एक एक करून मगच आंघोळ घालायची असते, म्हणजे देवांच्या आंघोळीचं एकमेकांचं उष्ट पाणी एकमेकांना लागत नाही. देवांचा अभिषेक झाल्याच्या नंतर आपल्याला देवघरात प्रत्येक देवासाठी एक विड्याचं पान असं ठेवायचं आहे. देठाचे भाग हा पाठीमागे करून ठेवायचा आहे. अशा प्रकारे प्रत्येक देवासाठी आपल्याला वेगवेगळं असं विड्याचं पान ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती देवांची स्थापना करून घ्यायची आहे. तर बघा, मी प्रत्येक देवासाठी पान ठेवून त्याच्यानंतर देवांची इथे प्रत्येक देवाची त्या विड्याच्या पानावर स्थापना करून घेणार आहे. देवांची स्थापना झाल्यावर देवांना अष्टगंध, हळदी, कुंकू अर्पण करून घ्यायचं. वस्त्र, माळा, गंध, फुलं अर्पण करून घ्यायचे आहे. देवांना फुलं वाहायची आहे. याच्यानंतर कलशस्थापना आणि घटस्थापना करायची असते. आपण देवतांना आंघोळ घातल्यानंतर तामणातील पाणी हे बरेच जण तुळशीला घालतात, परंतु हे पाणी तुम्ही अजिबात तुळशीला घालायचे नाही, तर तुम्ही ते पाणी एखाद्या झाडाला घालायचे आहे. तर नवरात्रीमध्ये देवपूजा करायची की नाही, तर नवरात्रीमध्ये देव हलवत नाही, रोज फक्त दिवाबत्ती करायची असते. प्रत्येकाची परंपरा वेगळी असते. काही ठिकाणी नवरात्रीमध्ये 9 दिवस देवपूजा रोज केली जाते, तर काही ठिकाणी घट बसल्यानंतर 9 दिवस देव हलवले जात नाही. तर तुमच्याकडे जी पद्धत असेल तुम्ही त्या पद्धतीने देवपूजा करायची आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.